हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार दहा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णवच्या घरी रक्षाबंधन साजरं केलं जात असतं. अंजली, अर्णव आणि आकाश या दोघांनाही राखी बांधत असते. परंतु लहानपणी जसा आकाश रडायचा तो आता रडायला नको असं म्हणून अंजली सर्वात आधी त्याला ओवाळते, त्याला राखी बांधते. या तिघा भावा बहिणीचं प्रेम पाहून सगळेजण खूप खुश असतात. तर राजेश मात्र अर्णवकडे त्याच्या बेरकी नजरेने, संशयी नजरेने पाहत असतो. आकाश अंजलीला एक सुंदर गिफ्ट देतो, त्यामुळे अंजली ही चांगलीच खुश होते आणि सर्वांना आपलं हे गिफ्ट दाखवते. सर्वांनाच आनंद होतो. त्यानंतर ती अर्णवलाही राखी बांधते. आजी विचारते, काय अर्णव, मग तुमचं नेहमीचं ठरलेलं गिफ्ट का? अर्णव हो म्हणतो आणि अंजलीला तिचं आवडते चॉकलेट्स देतो. हे चॉकलेट्स अंजलीला खूप आवडत असतात. अर्णव सुद्धा खुश असतो आणि म्हणतो, ताई हे फक्त नेहमीचं गिफ्ट झालं, पण मी तुला सर्व बाबतीत प्रोटेक्ट करणार आहे, तुला कोणताही धोका पोहोचू देणार नाही, हो ना जीजू? असं म्हणून तो राजेशला विचारतो आणि राजेश म्हणतो, हो खरंय, तुझ्यासारखा भाऊ हा खूप नशिबाने मिळतो, अंजलीला कधीच काही त्रास होणार नाही. तेव्हा आजी ही जावई बापूला म्हणते, जावई बापू मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचंय, तुम्ही माझ्या रूममध्ये चला. हे ऐकून राजेशला मोठा धक्काच बसतो. तेव्हा मामा म्हणतो, जावई बापू एवढे काय घाबरलात, आजी काय तुमच्यावर खटला नाही भरणार आहे. हे ऐकून सगळे हसू लागतात. तर राजेश चिडून म्हणतो, मामा ते एवढं सोपं वाटतं का तुम्हाला, मी सुद्धा चांगलाच पोहोचलेला वकील आहे. तेव्हा मामा म्हणतो, खरंय, ही गोष्ट तर खरी आहे. राजेश खूप चिडलेला असतो. तर इकडे ईश्वरी तिच्या घरात बसलेली असते, काहीतरी विचार करत असते. त्याच वेळेस आई बाबा तेथे येतात. आई बाबा दोघे खूप खुश असतात. नम्रताही तेथे येते आणि विचारते, काय झालं बाबा? तर बाबा सांगतात, आम्ही लग्नाचा मुहूर्त काढायला गेलो होतो ना, अगदी पहिला मुहूर्त ठरून आलोय, पंधरा दिवसानंतर ईश्वरी आणि राजेशजीचं लग्न होईल. हे ऐकून नम्रता आणि ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी या मुहूर्तासाठी तयार होते. आई विचारते, मला असं वाटलं होतं तू म्हणशील की खूप घाई होते, पण तू तर लग्नाला तयार झाली. ईश्वरी म्हणते, कधी ना कधी तर लग्न करायचंयच ना, मग पहिल्या मुहूर्तावर केलेलं काय वाईट. हे ऐकून बाबा खूप खुश होतात आणि म्हणतात, सो बात की एक बात, कधी ना कधी तर लग्न करायचंय, मग आता केलेलं काय वाईट. परंतु नम्रता ही सगळ्यांना म्हणते, आपल्याला खूप तयारी करायची आहे, एवढ्या लवकर लग्न कसं होईल, या गोष्टी कशा होतील. आईसुद्धा म्हणते, मी हे बाबांना सांगितलं होतं, पण ते म्हटले आपण इशूला विचारू आणि इशू तर यासाठी तयार झाली आहे, मग दुसरा काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर इकडे आजी ही राजेशला सांगते, आपल्या बँगलोरच्या ब्रांचला एक मोठा लीगल इश्यू आलाय, तुम्ही तेथे जाल का, ती केस हँडल कराल का? तेव्हा राजेश एकानंतर एक कारणं देऊ लागतो, अंजलीची तब्येत बरी नाहीये, मला दुसरी कामं आहेत. परंतु आजी त्याला समजावून सांगते, आपल्या कुटुंबासाठी, बिझनेससाठी ही केस खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही नक्कीच हँडल करू शकाल.
त्याच वेळेस मामासुद्धा तेथे येतो आणि म्हणतो, मीच गेलो असतो पण मला तितकासा कॉन्फिडन्स नाहीये, तुम्ही गेला तर नक्कीच सगळं होईल आणि अंजलीची तुम्ही काळजी करू नका, तिची काळजी घेण्यासाठी आम्ही सगळे समर्थ आहोत, तुम्ही फक्त बँगलोरला जा. आजीसुद्धा राजेशला रिक्वेस्ट करते, त्यामुळे राजेशचा नाईलाज होतो आणि तो बँगलोरला जायला तयार होतो. मी नक्की जाईल असं म्हणून तो रागारागाने तेथून निघून जातो. तर इकडे ईश्वरी ही बाबांसमोर खूपच समजूतदारपणाचा आव आणते आणि म्हणते, बाबा पंधरा दिवसात सगळी तयारी होईल, तसंही आपल्याला कोणत्या मोठ्या तामझाममध्ये लग्न करायचंय, साधंच लग्न करायचंय ना, मग सगळी तयारी होऊन जाईल. बाबा खूप इमोशनल होतात आणि म्हणतात, आत्ता माझ्या लक्षात आलंय की माझी मुलगी ही मला सोडून जाणार, तिच्या सासरी जाणार, मग मला जिलेबी तळायला कोण मदत करेल. आई आणि बाबांच्या डोळ्यात पाणी येतं तर बाबा म्हणतात, जाऊ दे, तो विचार नाही करायचा, फक्त आपल्या मुलीच्या सुखाचा विचार करायचा. आई आणि बाबा तेथून निघून जातात तेव्हा नम्रता ही रागारागाने ईश्वरीकडे पाहत असते. ईश्वरी तिला समजावण्याचा प्रयत्न करते पण नम्रता काहीही ऐकून न घेता निघून जाते. त्यामुळे ईश्वरी ढसाढसा रडू लागते, तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तर इकडे अर्णवच्या घरी अंजली आणि अर्णव, आकाश हे सगळे मिळून आपल्या लहानपणाच्या आठवणीमध्ये रंगून गेलेले असतात. त्याच वेळेस राजेश तेथे येतो. अंजली विचारते, काय झालं, आजी काय म्हणाली? राजेश तिला झालेला सगळा प्रकार सांगतो. अंजली म्हणते, मला तुमची खूप आठवण येईल, परंतु आता अर्णवचं काम आहे तर तुम्ही नक्की तेथे जा. त्यामुळे राजेशचा नाईलाज होतो आणि राजेश म्हणतो, ठीक आहे, मी तिकडे जातो. राजेश हा अर्णवला खूप खुन्नस देत असतो, त्याच्याकडे रागारागाने पाहत असतो. थोड्या वेळानंतर मामा अर्णवला भेटतो आणि म्हणतो, आता आपण राजेशला बँगलोरला पाठवलंय, त्याला तेथेच अडकून ठेवण्याचा काहीतरी विचार करूया आणि लवकरात लवकर ईश्वरीला हे सत्य सांगण्याचा प्रयत्न करूया. अर्णव यासाठी हो म्हणतो. त्याच वेळेस राजेश तेथे येतो आणि या दोघांमध्ये पुन्हा एकमेकांना खुन्नस देण्याची सुरुवात होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मामा आणि अर्णव चक्क एका फाईलमध्ये एक पत्र लिहून ईश्वरीच्या घरी पाठवणार आणि त्यामध्ये राजेश आणि अंजली या दोघांचा फोटो असेल. हा फोटो पाहून ईश्वरीला जबर धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.